आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान, ज्यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी आज आपण सगळेजण इथं जमलो आहोत, ते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलेलं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न आणि त्या हिंदवी स्वराज्याच्या सीमा ज्यांनी अटकेपार नेल्या आणि हिंदवी स्वराज्याचं रूपांतर साम्राज्यामध्ये केलं ते सुभेदार मल्हारराव होळकर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिजाऊ मायसाहेबांच्या प्रेरणेमधून ज्या देवींनी सबंध देशामध्ये राज्याच्या सीमांच्या पलीकडे जाऊन विविध जनकल्याणकारी कामं केली त्या पुण्यश्लोक अहिल्या मासाहेब, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या मातृभूमीसाठी बलिदान देणारे सर्व शहीद जवान आणि वीर पुरुष या सर्वांना मी वंदन करतो, नतमस्तक होतो. आज या व्यासपीठावर उपस्थित आपण सर्वच मान्यवर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय बोलावं? आत्ताच आमचे मार्गदर्शक आदरणीय संभाजीराजे आपल्या समोर महाराजांच्या बद्दल खूप काही बोलून गेले आणि संभाजी महाराजांच्या नंतर महाराजांच्या वर काय बोलावं तसं हे थोडस मला संयुक्तिक वाटत नाही. पण आज छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार कुठेतरी मागं पडतोय आणि म्हणून मला दोन गोष्टी इथं सांगायच्या आहेत की ज्या वेळेला औरंगजेब या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात लढत होता, असंख्य लढाया तो लढला, तो हारला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर, संभाजी महाराजांच्या नंतर त्याचा पराजय झाला. तो आपल्या सरदारांना पाठवायचा, मोठी रक्कम त्यांना द्यायचा, मोठं सैन्य द्यायचा आणि लढायला पाठवायचा आणि ते सरदार पराभूत होऊन परत यायचे. औरंगजेबने एकदा त्या सगळ्यांना बोलवलं आणि विचारलं, अरे नाकामो, तुमको मैंने पैसा दिया, तुमको सारी सेना दी, तुमको असला बारूद दिया, लेकिन तुम एक शिवाजी को नहीं हरा सके, तुम एक संभाजी को नहीं हरा सके. ऐसा क्या है उस शिवाजी के पास जो मेरे पास नहीं? त्यावेळेला औरंगजेबकडे असणाऱ्या एका हुशार माणसाने त्याला उत्तर दिलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडं गडकोट किल्ला एवढी अभेद्य माणसं आहेत आणि ही माणसं शिवाजी महाराजांनी घडवली आणि या माणसांच्या जीवावर हे स्वराज्य घडलं. किती नावं घ्यावीत? जातीपातीच्या पलीकडं, धर्माच्या पलीकडं. आग्र्याहून शिवाजी महाराज ज्या वेळेला सुटले त्यावेळेला त्यांच्या बरोबर जीवाची बाजी लावून असणारा तिथला मदारी मेहतर आपल्याला आठवतो. पन्हाळगडावरून ज्या वेळेला शिवाजी महाराजांना जायचं होतं विशालगडाकडे, त्यावेळेला आपला जीव जाणार आहे हे माहीत असताना सुद्धा शिवाजी महाराजांचं वेषांतर करून त्या पालखीमध्ये बसून जाणारा शिवा काशीद आपल्याला आठवतो.
माझ्या अंगावर शिवाजी महाराजांचे कपडे आले, माझं आयुष्य पावन झालं असे म्हणणारे शिवा काशीद आपल्याला आठवतात. त्या पावनखिंडीमध्ये 300 बांदल सेनेनिशी लढणारे बाजीप्रभू देशपांडे आपल्याला आठवतात. पुरंदरच्या तहाच्या वेळेला पुरंदरचा किल्ला मरेपर्यंत लढवणारे मुरारबाजी देशपांडे आपल्याला आठवतात. प्रतापगडाच्या लढाईमध्ये जीवा महाला आपल्याला आठवतात. किती नावं घ्यावीत जातीपातीच्या पलीकडं. आणि आज मला ही सगळे मावळे, या सगळ्या वीर पुरुषांचे विचार तुमच्यामध्ये दिसतात, या सांगोल्याच्या प्रत्येक माणसामध्ये दिसतात. त्याचं कारण आहे की या शिवस्मारकाच्या निमित्ताने ज्या वेळेला या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जातीपातीमध्ये घराघरामध्ये तेढ निर्माण करायचं काम चाललंय, महाराष्ट्राची भूमी कुठेतरी खराब करण्याचं काम चाललेलं आहे, त्यावेळेला तुम्ही सांगोल्याकरांनी या मंचावर ज्या सगळ्या मंडळींना बोलवलं आणि सगळ्या जाती धर्मांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभा केला, त्यासाठी मी तुम्हा सर्वांना हात जोडून वंदन करतो. माणसं जोडण्याचं काम जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते तुम्ही सगळेजण करताय, याचा मला अभिमान आहे. उत्तरेमध्ये तुम्ही जर कधी गेलात, दिल्लीला जावा, आग्र्याला जावा, कुठेही उत्तरेमध्ये तुम्ही जावा, ज्यावेळेला आग्र्याच्या किल्ल्यासमोर आपण जातो आणि तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहतो, त्या सिंहासनासमोर जेव्हा जाऊन आपण उभं राहतो औरंगजेबाच्या, त्यावेळेला आपली छाती अभिमानाने भरून येते. कारण त्याच सिंहासनासमोर उभं राहून एकेकाळी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या औरंगजेबाची खिल्लत उडवली होती आणि त्यानंतर 100-150 वर्षांनी त्याच सिंहासनासमोर आपल्या घोड्यांच्या टापा तिथं वाजवणारे सुभेदार मल्हारराव होळकर आणि महादजी शिंदे आपल्याला आठवतात. त्या औरंगजेबनं त्या शहाजहाननं बांधलेल्या आग्र्याच्या ताजमहालमध्ये स्वतःचे घोडे बांधणारे महादजी शिंदे आपल्याला आठवतात. तुम्ही ज्या वेळेला राजस्थानमध्ये जाता, तिथले गड किल्ले पाहता, तिथले गड किल्ले पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की किती मोठे किल्ले, किती छान किल्ले आहेत, आरशे महाल, अमका महाल, तमका महाल. राजस्थानमध्ये एक म्हण आहे मोठी की गड में गड तो चित्तौडगड, बाकी सब गडैया. म्हणजे चित्तौडगड असा दुसरा कुठला गड या भूमीवर नाही आणि चित्तौडगडाला कोणी हरवू शकलेले नाही. पण मला आपल्याला अभिमानाने सांगायचं आहे की तोच चित्तौडगड आपण मराठ्यांनी एका दिवसात घेतलेला होता. ही आपल्या महाराष्ट्राच्या भूमीची परंपरा आहे. उत्तरेमध्ये जेव्हा जेव्हा या भारत भूमीच्या, या अखंड भारताच्या विषयावर कुठेतरी तेढ निर्माण झाली, पानिपतची लढाई असेल किंवा जेव्हा जेव्हा या मातृभूमीचा विषय आला, त्यावेळेला या महाराष्ट्राच्या भूमीने नेहमी देशाला दिशा दाखवली आणि या महाराष्ट्रासाठी लढणं, या देशासाठी लढायला नेहमी महाराष्ट्र उभं राहिला. ही आपल्या या महाराष्ट्राच्या भूमीची ओळख आहे.
आणि हे शक्य झालं कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जिवंत ठेवला. राजस्थानमधले गड किल्ले आणि आपल्या गड किल्ल्यांमध्ये काय फरक आहे? आपल्या गड किल्ल्यांची आजची अवस्था बघा, आपल्या गड किल्ल्यांची सादगी बघा, किती साधारण पद्धतीचे गड किल्ले आणि आपल्या या सगळ्या वीर सरदारांचे वाडे. तुम्ही कुठल्याही सरदारांच्या घरी जावा, त्यांचे वाडे बघा, तुम्ही इंदोर महेश्वरला आलात तर शेणानं सारवलेले वाडे दिसतील. मी माझ्या मित्रांच्या बरोबर ज्यावेळेला राजस्थानमध्ये फिरायला गेलो त्यावेळेला त्यांनी मला एक प्रश्न विचारला. माझे मित्र मला म्हणाले की तुम्ही तर सांगता की मराठ्यांनी सबंध देशावर राज्य केलं, मग तुमचे वाडे असे साधे दळिंद्री का? आणि हे राजस्थानमधले राजा रजवाड्यांचे वाडे पहा. त्यावेळेला माझं त्यांना एकच उत्तर होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून, पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या प्रेरणेतून मराठ्यांनी नेहमी जनतेसाठी काम केलं. आपला सगळा पैसा, सगळी तिजोरी जनतेसाठी रीती केली. स्वतःच्या ऐश्वर्यासाठी, आरामासाठी त्यांनी कधीच काम केलं नाही. म्हणून आपले वाडे असे आहेत आणि त्यांचे वाडे तसे आहेत. हे आपल्याला शिकण्यासारखं आहे. पण आज आपण या गडकोट किल्ल्यांसाठी काय करतोय? छत्रपती संभाजी महाराजांनी मगाशी आपल्याला समुद्रातल्या स्मारकाचा विषय मांडला. मी तर छत्रपती संभाजी महाराजांना नेहमी म्हणतो की राजे, आपल्याला ते स्मारकच नको, आपली जिवंत गडकोट किल्ले हे आपले स्मारक असताना त्या समुद्रात कशाला आपल्याला स्मारक पाहिजे? हे किल्ले संवर्धन जर आपण करू शकलो नाही तर ह्याच्यासारखं दुर्दैव काय नाही. म्हणून संभाजी महाराजांनी जे सांगितलं ते आपण सगळ्यांनी मनावर घेतलं पाहिजे आणि आपल्या गडकोट किल्ल्यांवर आपण गेलं पाहिजे. त्याच्या संवर्धनासाठी आपला एक एक किल्ला जपण्यासाठी आपण लढलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. आणि हे जर आपण करू शकलो नाही तर त्याच्यासारखी दुसरी शोकांतिका नाही. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आजच्या परिस्थितीमध्ये काही हाताला मोजण्या इतकी मुठभर लोक या महाराष्ट्राला खराब करतायत. ही मुठभर माणसं या महाराष्ट्राचं भविष्य घडवू शकत नाहीत. मला आपल्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की या महाराष्ट्राची जी परंपरा आहे, ज्याला सगळ्यांना सोबत घेऊन जायची, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शिकवण दिली आहे त्याच्यावर आपण कुठेतरी चाललं पाहिजे. आणि या महाराष्ट्राचा जर आपल्याला बिहार होऊ द्यायचा नसेल तर शिवाजी महाराजांचा विचार, अहिल्यादेवींचा विचार आपल्याला या मातीमध्ये जिवंत ठेवावा लागेल. आणि ते करताना आज शिवप्रेमी मंडळ मला इथं दिसतंय, त्यामुळं आपल्या मंडळाचे आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचे मी इथं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
इथं जाधवराव घराण्याचे वंशज बसलेले आहेत. मला आपल्याला सांगायचं आहे की सुभेदार मल्हारराव होळकर म्हणायचे, जाधवराव म्हणजे आमची पंढरी, कारण त्यांनी जिजाऊ दिल्या. इथं बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज बसलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उभं करण्यासाठी बडोद्याच्या सयाजीराव गायकवाडांनी, कोल्हापूरच्या राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी, इंदोरच्या तुकोजीराव होळकरांनी अनेक त्यांना सहकार्य केलं आणि आपल्या देशाला एक हिरा मिळाला बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने. महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिवाजी महाराजांची रायगडावरची समाधी संवर्धित केली, पहिल्यांदा ती उजेडात आणली. या लोकांनी सुद्धा जर आपापल्या जातीचा विचार केला असता तर आज आपल्याला शिवसमाधी बघायला मिळाली नसती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघायला मिळाले नसते. आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी बांधलेल्या घाटावर फक्त धनगरांनाच जावं लागलं असतं, अशी परिस्थिती देशाची झाली असती. आणि म्हणून आपल्या ज्या महापुरुषांनी आपल्याला नेहमी शिकवलं की आपण एकत्र राहिलं पाहिजे, तोच विचार मला आपल्याला या माध्यमातून सांगायचा आहे. मी आपला फार वेळ घेणार नाहीये. आणि हा विचार जर आपल्या मनामनामध्ये रुजला, प्रत्येक तरुणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जर प्रेरणा निर्माण झाली, तुम्ही शिवाजी महाराज समजून घेतले, संभाजी महाराज समजून घेतले, तर तुमचं आयुष्य सार्थकी लागलं, तुम्हाला आयुष्यात कुठलीच अडचण येणार नाही, हे मी इथं सांगतो. मला पुढे पुण्याला जायचं आहे, बाकीची मंडळी बोलणार आहेत, त्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही. एकदा जोरात ज्या महापुरुषाला आपण आदर्श मानतो त्यांच्याबद्दल घोषणा देऊयात. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, हर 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 हर. धन्यवाद.
धन्यवाद होळकर.